कशासाठी आहे? आज आपला विषय आहे बघा, सगळ्यांना भविष्याबद्दल चिंता आहे. आपण रोज वेगवेगळ्या विषयावर EFT घेणार आहे. ओके, तर आपल्या सगळ्यांना काय असतं, भविष्याबद्दल चिंता असते, कसं होईल काय होईल, ओके, स्ट्रेसमध्ये असतो. तर आपण ते सगळं आज EFTच्या 5 मिनिटाचं, फक्त 5 मिनिट लागतात, काहीच वेळ लागणार नाही आणि आपलं मेडिटेशन संपून जाईल. ओके, चला आता काय करायचं आहे, याला बोलतात कराटे चॉप. हा जो भाग आहे करंगळीपासून खालचा, आपले 4 बोटं, तुम्हाला सगळं हे 4 बोटाने टॅप करायचं आहे. ओके, तर टॅप करताना काय बोलायचं आहे तुम्हाला, अगोदर स्वतःला अगोदर स्वीकारायचं आहे की मी जसं आहे तसं स्वीकारायचं आहे. ओके, चला आता काय बोलायचं बघा, टॅप करा आणि माझ्या मागे बोलायचं आहे. ओके, तुम्ही जरी माझ्या मनात भविष्याबद्दल भीती आणि चिंता आहे तरी मी स्वतःला पूर्णपणे स्वीकारते आणि स्वीकारतो. जरी मी काही गोष्टींबद्दल अनिश्चित आहे तरी मी शांतीने ह्या क्षणात राहण्याची तयारी करतो. जरी मला माझं अजूनही भविष्य मला घाबरवतं तरी मी आतून स्थिर होण्याचा निश्चय करते, निश्चय करतो. परत जरी माझ्या मनात भविष्याबद्दल भीती आणि चिंता आहे तरी मी स्वतःला पूर्णपणे स्वीकारते. जरी भविष्याबद्दल भीती आणि चिंता आहे, मी स्वतःला पूर्णपणे स्वीकारते. जरी मी काही गोष्टीबद्दल अनिश्चित आहे तरी मी ह्या क्षणामध्ये शांतीने राहण्याची निवड करते. जरी मला अजूनही माझं भविष्य घाबरवतं तरी मी आतून स्थिर होण्याचा निश्चय करते. चला आता आपले भुवई असते ना, एकच एकच साईडला करा, मी जसं करतो तसंच करा. ओके, हा भुवईवर टॅप करायचं, असं बोलायचं, मला भविष्याची भीती वाटते, मला भविष्याची भीती वाटते, मला भविष्याची भीती वाटते. आता साईडला घ्या, अजूनही काही निर्णय घेऊ शकत नाही, डोळ्याच्या एकदम बाजूला, अजूनही काही निर्णय घेऊ शकत नाही. डोळ्याच्या खाली घ्या, मी सतत शक्य तितक्या वाईट विचारांचा, वाईट गोष्टींचा विचार करते. मी शक्य तितक्या वाईट गोष्टींचा विचार करते. मी शक्य तितक्या वाईट गोष्टींचा विचार करते. नाकाच्या खाली घ्यायचं, माझं मन सतत काळजी करत असतं. माझं मन सतत काळजी करत असतं. माझं मन सतत काळजी करत असतं. आता इथे चीनवर घ्यायचं आपल्या, मला पुढे काय होईल याची सतत भीती वाटते. मला पुढे काय होईल याची सतत भीती वाटते.
आता हे बघ, आपले कॉलर बोन असतं ना, हड्डी, त्याच्यावर दोघी हाताने टॅप करायचं. ओके. ही चिंता माझ्या शरीरात अडकलेली आहे. ही चिंता माझ्या शरीरात अडकलेली आहे. ही चिंता माझ्या शरीरात अडकलेली आहे. आता आपल्या अंडरआर्म असतं ना, काखेच्या थोडंसं खाली घ्यायचं, तिथे पण असं चार बोटाने टॅप करायचं. मी ही चिंता आतून सोडत आहे. मी ही चिंता आतून सोडत आहे. मी ही चिंता आतून सोडत आहे. आणि एकदम डोक्याच्या वरती, मी आता शांतता आणि विश्रांती अनुभव करत आहे. मी आता शांतता आणि विश्रांती अनुभव करत आहे. मी आता शांतता आणि विश्रांती अनुभव करत आहे. आता परत कराटे चॉप घ्यायचा आहे, जसं शिकवलं तसं. आता तुम्हाला काय करायचं, एकदा तुम्ही स्वीकारलं की असं माझ्या जीवनात आहे, आता आपल्याला पॉझिटिव्हिटीकडे जायचं. ओके, चला बघा, कराटे चॉप घ्या परत. मी विश्वास ठेवते की सर्व काही माझ्या भल्यासाठी घडत आहे. मी विश्वास ठेवते की सर्व काही माझ्या सर्वोत्तम भल्यासाठी घडत आहे. मी विश्वास ठेवते की सर्व काही माझ्या भल्यासाठी घडत आहे. माझं भविष्य सुरक्षित आहे आणि संपूर्ण सृष्टी माझ्यासाठी काम करत आहे. माझं भविष्य सुरक्षित आहे आणि संपूर्ण सृष्टी माझ्यासाठी काम करत आहे. माझं भविष्य सुरक्षित आहे, संपूर्ण सृष्टी माझ्यासाठी काम करत आहे. मी ह्या क्षणात आत्ता उपस्थित आहे आणि मला सगळं शक्य आहे. मी आत्ता या क्षणात उपस्थित आहे आणि मला सगळं काही शक्य आहे. आता आयब्रोवर घ्या. मी सुरक्षित आहे. मी सुरक्षित आहे. मी एकदम सुरक्षित आहे. डोळ्याच्या बाजूला, मी आता नेहमीच शांत राहते. मी आता नेहमीच शांत राहते. मी आता नेहमी शांत राहते. डोळ्याच्या खाली, माझं भविष्य उज्ज्वल आहे. माझं भविष्य एकदम उज्ज्वल आहे. माझं भविष्य एकदम उज्ज्वल आहे. नाकाच्या खाली, मी स्वतःवर आणि सृष्टीवर विश्वास ठेवते. मी स्वतःवर आणि या सृष्टीवर विश्वास ठेवते. मी स्वतःवर आणि या सृष्टीवर विश्वास ठेवते. चीन खाली घ्या. मी स्वतःचे निर्णय घेण्यास समर्थ आहे. मी स्वतःचे निर्णय घेण्यास समर्थ आहे. मी स्वतःचे निर्णय घेण्यास समर्थ आहे. आता कॉलर बोन घ्या, दोघी दोघी हड्ड्यावर दोघी हाताने. मी माझं आयुष्य आता सकारात्मकपणे घडवत आहे. मी माझं आयुष्य सकारात्मकपणे घडवत आहे. मी माझं आयुष्य सकारात्मकपणे घडवत आहे. डोक्यावर घ्या. मी विश्वास, प्रेम आणि शांततेने भरलेले आहे. मी विश्वास, प्रेम आणि शांततेने भरलेले आहे. मी विश्वास, प्रेम आणि शांततेने भरलेले आहे. बस. हृदयाजवळ हात ठेवा आणि बोला, माझं भविष्य सुरक्षित आहे. मी शांत आहे. माझं भविष्य एकदम सुरक्षित आहे. मी शांत आहे. माझं भविष्य एकदम सुरक्षित आहे आणि मी शांत आहे. Thank you, thank you, thank you so much.